तुमच्या घरी घेऊन जावा. 10 कबूतर पाळा मस्तपैकी, एका खुराड्यामध्ये ठेवा.
नाही, असं आम्ही काय डेली नाही देत.
तुम्ही डेली करा किंवा जाणून बुजून करा किंवा आज केलात त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही आहे, पण हे असं घाण करणं शोभा देतं का तुम्हाला?
हे डेली नाही देत आपण, डेली नाही. नाही, आता चणा सगळे खाल्ले, सगळं खाल्लं. अरे आपण रोज थोडी देतात, केव्हा देतात.
अहो मी काय बोलतोय, दत्तक घ्या ना त्यांना.
अरे पण कॅपॅसिटी पाहिजे ना काय.
अहो मग कॅपॅसिटी नाही, मग कशाला त्या मुक्या जनावरांना कशाला तुम्ही चुकीच्या सवयी लावताय?
केव्हा केव्हा आपल्याकडे नाही, पण असं काय नाही.
उद्या तुम्ही आलात नाही तर ते भुके मरतील ना.
नाही, असं देतात चणा सकाळीकडे असतात,
मी काय बोलतो, आज तुम्ही 10 दिवस त्यांना सवय लावली, उद्या तुम्ही 11 दिवशी आला नाही तर ते भुके मरतील ना.
डेली नाही देत, केव्हा केव्हा देतात.
भुके मरतील की नाही एवढं सांगा.
चणे असते रेवा डेली, मी आता चणे पडले असते.
मी काय बोलतो त्याचं तर उत्तर द्या.
हां,
10 दिवस त्यांना खायला घालायची सवय लावला, 11 दिवशी ते भुके मरतील, त्याचं काय करणार?
अरे केव्हा आपण दिलं, आपल्याकडे असेल तर आपण देऊन टाकला.
म्हणजे त्यांचं मुक्या जनावरांचं पाप कशाला घेताय तुम्ही? त्यांचं पण हे आहे ना, कॅपॅसिटी आहे ना, डोकं आहे ना, ते त्यांचं खाणं शोधून हे करू शकतात ना.
पण ते तो खातात, हे सगळा देतात, हे खातात हे. पण तो केव्हा केव्हा आपण रोज थोडी देतात.
पण कशाला पापच कशाला करताय? दत्तकच घ्या ना त्यांना.
अरे पण दत्तक घेणार, पण कसं घेणार?
जा पकडा त्यांना, घरी ठेवा.
कुठे पकडा? हे काय पकडणार का?
जसे पोपट कुत्रे कुत्रे मांजरे जसं पाळतो ना आपण, तसं त्यांना हे करा ना.
हात लावणार उडून जाणार. हे उडून, हे थोडे हातात येणार, उडून जाणार.
का नाही आपल्याला पाळायचं असेल तर कसे पाळू शकतो?
आणि ती स्वतंत्र आहे ना, ती कुदरती आहे.
मग स्वतंत्र आहेत ना, मग त्यांना कशाला बंदिवासामध्ये हे करताय तुम्ही?
हां,
खाण्याची सवय कशाला लावताय?
कुठे बंदिवास्ता करतात? थोडे मी काही रोज देतात.
मग आज मी बघितलं म्हणून पकडला गेलात तुम्ही, असं थोडी आहे रोज देता की नाही कोण बघायला आहे?
केव्हा? हा तो केव्हा देतात? तो रोज देतात, तुम्ही बघा ना कोण देतं रोज.
म्हणजे ह्या काही कामं आम्ही करायची का?
अरे तो पण हे कामं तुम्ही करतात ना आता.
हा माझ्यासमोर येतो तेव्हा मी आवाज उचलतो, पण हे घाण करणं तुम्हाला शोभतं का?
हां, तो ते करतात ना. यांनी काय तुमच्या सांगायचा मतलब काय की मूक प्राणीला जेवण नाही द्यायचं, जेवण नाही द्यायचं रस्त्यावर.
मुका प्राण्यांना घरी घेऊन जा आणि दत्तक घ्या त्यांना, आणि जेवण काय पोट भरून खायला घाला, आम्हाला काय नाही, पण अशी घाण करू नका.
हां, तो अरे घाण कुठे आहे बघा,
त्या कबुतरामुळे किती इफेक्ट होतात माहिती आहे ना?
हे बघला. हां, ती माहीत आहे, कबूतरखाना बंद केला,
मग माहिती असून तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळताय ना.
कबूतरखाना बंद केला आहे, पण ती तो लय जास्त आहे.
मी काय बोलतो, त्यांच्यामुळे माणसाच्या बॉडीला हार्म्स आहेत एवढं माहिती आहे ना?
नाही तो याचा याला काय मारून टाकायचा, मारून टाकायचा.
त्यांना घेऊन जावा ना घरी.
अरे पण किती घेणार आहे, किती आहे?
अहो मग तुम्ही त्यांना सवय तरी कशाला लावताय?
अरे सवय काय डेली थोडी आम्ही देतात.
आज मी पकडलं ना तुम्हाला, केव्हा केव्हा देता ते मी तर इथं नसतो ना.
हा, तो केव्हा केव्हा देतात मग आम्ही. मी गायला चपाती रोज घालतो, केव्हा केव्हा गायला चपाती देतो.
हा मग ते तुम्ही देता ना, केव्हा केव्हा घालता, रोज घालता, त्याशी माझं काही घेणं देणं नाही आहे.
आता गायवाला रस्त्यात बांधलाय,
माझ्यासमोर जे जे चुकीचं घडतं मी त्याच्यावरती आवाज उचलतो.
गायवाला रस्त्यावर बांधलाय, तो त्याला चावल देतो, चपाती देतो, लाडू बनवून देते, पैसे दिले.
मग तुम्ही दानी आहात यात काही शंका नाही.
हां,
माझं एवढंच म्हणणं आहे, जर तुम्हाला जर कुठल्या भूतदया जीवदयाचं जर तुमच्यामध्ये काही असेल, समाजकारण असेल ना, मग तुम्ही त्यांना दत्तक घ्या, त्यांची चांगली सेवा करा, तुम्हाला पुण्य लाभेल.
नाही इतका पैसा आपल्याकडे नाही की जास्त आपण करे. नाही नाही, इतका पैसा असेल तर तो आपण करू, पण बाबा हे इतका पैसा नाही.
मग पैसा नाही ना, मग साहेब, मग हे असं थोडं थोडं घालून त्या मुक्या जनावरांना कशाला घाण सवय लावताय?
अरे आता पक्षी आहे.
आज तुम्ही घालणार, उद्या दुसरा घालणार, पण परवा 12 वाजता ते इथं वाट बघत राहणार कावळ्यासारखे.
आता वेस्टमध्ये तो मी जात नाही, बाकी लक्ष्मीनारायण मंदिरकडे यावा, तिकडे हजारो आहे, तिकडे हजारो आहे.
प्रत्येकाने आवाज उचला, प्रत्येकाने आवाज उचला. आता तुमच्या तोंडामध्ये काय तंबाखू आहे?
हा काय नाही, तंबाखू मी नाही खात, मी नाही खात, नाही खात,
काय नाही आहे, नाही खात ना. मग एखाद्या व्यसन लागल्याच्या नंतर माणसं व्यसनाशिवाय राहील का?
नाही
नाही ना. मग तसं त्यांना व्यसन लावू नका फुकटचं खाण्याचं.
नाही, असं काय नाही, बरोबर आहे.
ते मुके आहेत, ते त्यांचं खाणं शोधू शकतात आणि जनरेट करू शकतात.
जो मिळतो ना सगळं खाऊन टाकतो. हा ते लोक खातात, ते खाऊ शकतात. आता लोक कुत्र्याला रस्त्यावर टाकतात ना,
मग ते बंदी करा ना. कुत्रा हा प्राणी आहे ना, तो त्याचा अन्न शोधू शकतो की नाही?
नाही करता काय करणार ते लोक नाही करत, ते लोक डेली पाळतात.
आपण मनुष्य प्राणी आहे ना. आता इथं जर आपण उघडे नागडे राहिलो, लोक आपल्याला चपात्या देऊन जाणार.
नाही
खाली दानधर्म पक्षाने केलेलाच आहे चालू.
आपण नाही काय
तर ते लोकांना तशी सवय लावू नका फुकट देण्याची, किंवा पक्षाने लावू नका.
पण नाही, ती मनुष्याला ना ते हातपेर आहे, कशाला त्याला द्यायचं सगळं आहे.
मनुष्याला हातपेर आहे, डोकं आहे, तसं जनावरांना पण डोकं दिलंय ना देवाने.
जिकडे जावा देतो तो खाली चांगले माणूस जेवण करतात, मेहनत करू शकते आपण जेवण करतो.
मला सांगा, देवाने कोणामध्ये कमी केली आहे का? मी काय बोललो, देवाने जीव जन्माला घातले, त्यांना मेंदू कमी दिला असं आहे का? ते त्यांचा स्वतःचा अन्न निर्माण करू शकतात ना, उत्पन्न करू शकतात.
तर आपली कॅपॅसिटी आपण दिले, जास्त आपण नाही करत.
अहो तुमची कॅपॅसिटी भले पाव किलो चण्याची आहे, पण त्या पाव किलो चण्यासाठी त्याच्यामधले तुम्ही 10 दिवसानंतर आलात तर त्यातला कुठला मरून पडला असेल तर तुमची वाट बघून मग ते पाप लागणारच तुम्हाला.
नाही असं कसं कोणी कोणालावर अवलंबून नाही,
मग तुम्ही अवलंबून राहण्यासाठी ती सवय लावताय, ती सवय सोडा.
आपण डेली नाही देत त्याला, काय ते नाही करत की मी डेली यांना टाकणार.
तुम्ही डेअरी टाका नका टाकू, पण ती सवय सोडा.
आणि कुदरतीमध्ये किती आहे पक्षी, आपण काय त्याला पाळणार?
कुठे?
कुदरतमध्ये किती पक्षी आहे?
अरे गुजरातमध्ये पक्षी असणारच, माणसं इकडं आल्यावरती.
कुदरतमध्ये गुजरात कशाला म्हणतो, कुदरत म्हणणार हा, कुदरत बोलतोय मी, कुदरतमध्ये हा तो त्याला आपण नाही पाळू शकणार.
कुदरतमध्ये ना, निसर्गामध्ये पक्षी, निसर्गात पक्षी आहेत, जनावरं आहेत, पण त्या जनावरांना त्यांचा मेंदू आहे ना.
हां हां ती पाळणार नाही.
वाघ कधी असं येत नाही ना, मग तो त्याचा अन्न करतोच ना.
आणि वाघ तुमच्या घरी नाही, तुम्ही वाघच्या घरीमध्ये घर बनवलं त्यामुळे हां तो ती वाघ तुमच्या, तुम्ही त्याचे ते त्याच्या घरी येणारच आहे, त्या इथे घर आहे.
आता हे जंगलच होतं एकेकाळी, आता मनुष्याने इथं बिल्डिंग बांधला तर तो वाघ तुम्हाला येणारच खायला. हा मग तसंच सांगतोय मी त्यांना, त्यांचं पूर्ण स्वतंत्र आहेत ते, त्यांना बंधनात घालू नका की बाबा 11 मी दाणे टाकेन आणि तू दाणे खायला ये.
हा तो आहे ना, पूर्ण विश्वास आहे तिकडे, थोडी आहे विश्वास आहे. नाही नाही, आपण असं नाही, की बाई आपल्याकडे केव्हा आला का आपण देऊन टाकतो. जसं मी गायला देतो तसं ह्याला पण देतो,
तुम्ही गाईला द्या, मी तर बोलतोय सर्व जनावरांना द्या, वाघांना सुद्धा द्या, पण जनावरांना, मुक्या जनावरांना अशा घाण सवय लावू नका.
गायला देतो.
ते स्वतःचा अन्न निर्माण करू शकतात, बरोबर आहे.
हा हे तर करू शकता, ती काय काहीच नाही पाहिजे.
हां, मग त्यांना अशा सवय लावू नका जेणेकरून ते उद्या भुके मरतील. आज दादर कबूतरखान्यामध्ये काय हालत आहे, इतर कबूतरखान्यामध्ये काय हालत आहे, कारण जैन मारवाडी लोकांनी त्या कबुतरांना सवय लावलेली आहे की इथं तुम्हाला फुकटचं धान्य भेटेल.
बंद झाला तो बंद केला ना पूर्ण, नाही तर बनच तोडून टाकलं ना.
आज बंद झाले तर मेले ना कबूतर, मग याला कारणीभूत कोण आहे?
हां तो बनच नाही, मेले नाही कबूतर, मेले नाही, गेले कुठेतरी गेले.
कबूतर मरतात आहेत तिकडे. नाही नाही नाही, कबूतर मरतायत तिकडे.
अरे पूर्ण इतके मोठं विश्व आहे, विश्वामध्ये काय ती खाली दादर इकडं इतकं आहे.
याला सर्वस्वी जबाबदार अहो, मी ते नाही सांगत आहे.
दादर एक बाल सारखा नाही.
तिकडे जे जैन धर्मियाचं जे मंदिर आहे तेच बोलतात आहेत की कबूतर मृत्युमुखी पडतात आहेत.
बोलतो नाही,
ते मृत्युमुखी पडण्याचं कारण एकच आहे,
त्याला मारायचा वेगळा कारण आहे, त्याच्यामधून काहीतरी लोकांना बिमारी झालेली आहे.
हे तुम्ही ॲक्सेप्ट करता ना?
लोकांना मी ऐकलाय, विचारलाय, बघितलंय, पण मला पक्क नाही की झालाय.
हां, मी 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 काय सांगतोय की आज त्या कबुतरांना तिथे खाणं भेटत नाही म्हणून ते उपाशी मरतात आहेत, असं असं जैन समुदायाचे ते जैन समुदायाचे गुरु म्हणतात आहेत.
हां, नाही नाही, मिळतात नाही, हे खोटं आहे. हे बोलणारा खोटं आहे. नाही नाही, नाही नाही, हे खोटं आहे.
हां,
विश्व लय मोठा आहे. दादर किती आहे? किती आहे दादर?
दादर छोटंसं आहे, पण त्या दादरमध्ये राहणाऱ्या जैन लोकांनी सांगितलं आहे की कबुतर मृत्युमुखी पडतात आहे, आम्ही आमच्या टॅरेसवरती कबुतरांना खाणं घालू.
तो नाही नाही, ते खोटं आहे, ते खोटं आहे. हां, ते जर टेरेसवर टाका ना तुम्ही.
म्हणजे तुम्ही निसर्गाच्या उलट दिशेने तुम्ही काम करताय, जनावरांना असं बंधनात हे करायचं.
हां, पण ती खोटं आहे, ती मेला म्हणून खोटं बोलतात, कारण की विश्व लय मोठा आहे.
हा,
दादर किती आहे?
दादर तेवढंच आहे, पण त्या दादरमध्ये राहणाऱ्या जैन मारवाडी लोकांचं काय?
एक बाल आहे ना, बाल, एक बाल पण नाही दादर, एक बाल.
हा,
विश्व किती मोठा आहे मग ते त्यांच्या खोटं आहे.
मग तेच सांगतो, पण तिथे राहणाऱ्या लोकांचं तर तेच म्हणणं आहे ना. हा,
मी तर सरळ बोलतो खोटं आहे.
पण हे असं पुन्हा करू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा हार्मफुल राहणार आणि आपल्याला सुद्धा ते हानिकारक राहील.
नाही नाही, ठीक आहे, नाही ते ठीक आहे. आपला काय जमीन गोजी नाही करत, आपल्याकडे केव्हा आला तर आपण करू ना. नाही आपण.